बाजार आटपून गाडी जोडायला दिवस मावळला होता. घरच्या ओढीनं बैल सुसाट सुटले होते तरीसुद्धा शिद्याची गाडी गावानजीक आली तेव्हा चांगला अंधार पडला होता. पोटाची शिस्त लावून केव्हा एकदा वस्तीवर जाईन असं त्याला झालं होतं. एका अंगाचा ऊस वाळत चालला होता. त्यातला किती आज गाड्यांनी भिजवला असेल हा विचार त्याच्या मनात घोळत होता. त्यातच माळावर कारवाणांनी पाली टोकल्याची आठवण त्याला वरचेवर होत होती. ज्वारी हुरड्याला आली होती, ती राखायला कोण गेलं असेल का असं नाना प्रश्न त्याच्या मनात येत होता. गाडी वेशीत शिरताच रस्त्यावर पाय पसरून पडलेली कुत्री गडबडीने उठून कडेला झाली. पेठेतला रामावाणी दिवसभर झालेल्या विक्रीचं टिपण लिहित बसला होता. गाडीच्या आवाजानं त्याची लेखणी थांबली आणि तो उगाच बाहेर बघत बसला. कुणालाही उगीच बोलवायची त्याला सवय होती. गाडी दुकानावरून निघाली तसा तो म्हणाला, कोण शिद्या काय? शिद्याचं तिकडे ध्यान नव्हतं. आपल्याच विचारात तो पुढं गेला. गाडी पेठेतनं त्याच्या बोळात शिरली. आपल्या घरापुढच्या अंगणात पुढच्या लाटणं घेऊन बसलेले 5-6 पुरुष आणि 2-4 बाया बघून शिद्याच्या छातीत धस झालं. गाडी अंगणात आली तसा घरचा गडी सारावण्या हातात लाटणं घेऊन मोरं गेला. बायको पोरं घेऊन दाराच्या तोंडाशी आली. आपल्या पोराबाळांना सुरक्षित बघून शिद्याला जरा धीर आला. मग त्यानं पारखून बघितलं, कोण कोण बसलाय याचा अंदाज घेतला. बाळा तात्या चिलीम ओढीत बसला होता. त्याला लागून शिद्याचे 2 पुतणे होते. तात्यासमोर ऐसपैस मांडी घालून बसलेला तो पांडा सुतार होता. तिकडे बायकांच्या घोळक्यात काकी होत्या. त्याच्या शेजारी मांजऱ्याची म्हातारी होती. खाली मान घालून बसलेल्या त्या वाण्याच्या लेकी होत्या. पेंडेचे आणि सरकीचे पोते शिद्याच्या गाडीतनं खाली उतरून घेतले. बैल सोडून चाकाला बांधले. गाडीतली राहिलेली वैरण त्यांच्या मोरं टाकली. तरी कुणीच काही बोलत नव्हतं. सगळी आपली तोंडाला मिठी मारून गप्पच होती. कुणीच तोंड उघडीत नव्हतं. शिद्याचं सगळं आवरलं तसा बाळा तात्या चिलीम ओढता ओढता खोकला आणि थुंक लांब टाकून तोंडातल्या तोंडात बोलला, पोरा एवढा का येळ? बाजार करीस तर येळ झालं. मर्दा कवा धरणं वाट बघायची तुझी. हे ऐकून शिद्या एरबडला. त्याला काही उलगडा होईना. आपल्या वाचून असं काय तटलं होतं त्याला समजेना. तो पुढे येऊन घाबऱ्या घाबऱ्या म्हणाला, तात्या काय झालं गा, अशी समधी गोळा का झालाय? बाळा तात्या हलक्या आवाजात म्हणला, टाकळीसनं माणूस आलाय सांच्या. एकाएकी टाळक्यात दगड ढासळली तसं शिद्याला झालं. काय समजायचं ते त्याला समजलं आणि गुडघ्यानं पाय मोडल्यागत मटकन तो खाली बसला. त्याला असं घाबरं झालेलं बघून बाळा तात्या थोडा पुढं सरकला. शिद्याच्या पाठीवर हात फिरवीत तो म्हणाला, पोरा असं घाबरून कसं चालल? वाईस दमानं घे, एवढं भ्याचं काय कारण नाही. शिद्यानं डोक्याचा पटका काढून तोंडावर धरला. त्याला हुंदके आवरेनासे झाले. तसा बाळातात्या जरा आवाज काढून म्हणाला, अरे खुळा का शाना तू? तुझा दादा काय जग सोडून गेला नाही अजून. आता जाजारपण म्हटल्यावर असं कमी जास्त व्हायचंच. गप खुळा हायस व्हय, असं डोळं गाळू नको, गप.
असं म्हणून शिद्याच्या तोंडावरचा पटका तात्यानं बाजूला केला. शिद्याला भडभडून आलं. ओल्या जखमेवरची खपली काढावी तसा त्याच्या डोळ्यांवरचा पटका बाजूला झाला आणि पन्हाळीगत दोन्ही डोळ्यातनं पाण्याच्या धारा गळू लागल्या. जवळ बसलेल्या बाया हुंदक्याने दाटून आल्या. त्याच्या काकीनं मागं पदराने डोळे पुसले आणि समजावण्याच्या स्वरात ती म्हणाली, बाबा शिद्या, तूच असं हातपाय गाळल्यावर त्याच्या पोराबाळांनी काय करावं? त्यांनी मग कुणाच्या तोंडाकडे बघावं? मोठ्या मिनतवारीनं त्याने हुंदके आवरले, डोळे कोरडे केले, जरा दम घेतला आणि धीर करून तो म्हणाला, तात्या, माणूस सांगावा तरी काय घेऊन आलता? आपलं हेच की जरा जास्त झालं या, तुला जवळ बोलाविलंय. शिद्याचा ऊर आणखीन भरून आला. त्यानं आपल्या दोन्ही गुडघ्यांना हाताचा तिढा दिला आणि त्यात तोंड खुपसून तो ढसढसू लागला. कुणाचंच ऐकून घेईना तसा पांडा सुतार मोहरं गेला. वरच्या आवाजानं बोलू लागला. मांजऱ्याची म्हातारी ही रांगत रांगत पुढे आली. शिद्याचं तोंड कुरवाळून त्याला समजावू लागली. बायकोनं तोंड धुवायला पाण्याचा तांब्या आणून पुढे ठेवला आणि तीही डोळ्यांना पदर लावून बसून राहिली. अंगावरचं पोर किंचाळू लागलं तेव्हा तात्या खेकसून म्हणाला, अरे पोर रडायला लागली, आता काय सांगायचं आणि तुला? शिद्यानं कष्टानं मान वर केली आणि तात्याकडे बघून म्हणाला, तात्या, गेल्या वेळी नुसतं टपाल आलतं तर दादा जातोय का राहतोय अशी दशा झाली होती. आता तर काय माणूस धाडलाय म्हणजे आशाच तुटली असं नव्ह. तात्या काही न बोलता त्याच्या काखेत हात घालून त्याला उठवीत म्हणाले, उठ आधी चूळ भर. शिदा मुख्याटानं उठला, तोंडात पाणी घेतलं, पाण्याचा हात डोळ्यावरून फिरवला आणि बायकोकडे बघत म्हणाला, आवर लवकर तुझं, पोरासनी घेऊन गाडीत बस. ती धीर करून म्हणाली, पोराबाळासनी घेऊन आता रातचं निघायचं वे? घोगऱ्या आवाजात म्हणाला, विचारत बसू नकोस, आवर आधी. मग पुढं काही न बोलता ती उठली आणि आत जाऊन तयारीला लागली. तोवर गड्यानं कडव्याचं चार पेंड्या गाडीत पसरल्या, त्यावर एक घोंगडं अंथरलं आणि बैलाचे कासरी हातात धरून तो गाडी मोहरं जाऊन उभा राहिली. गाडी जोडून तयार झाली तसा शिद्या हळी देऊन बायकोला म्हणाला, आवरला का नाही तुझं? दुपारपासनं भाकरी नाही, तुकडा नाही, भुकेनं नवऱ्याचा जीव कलकलला असेल म्हणून तिला चुटपुट लागली होती. विचारावा का नको असं कोडंही पडलं होतं. अखेर धीर धरून ती बाहेर आली आणि हळू बेतानं म्हणाली, आमचं आवरस तवर घासभर खाऊन घ्या की. शिद्या बसलेला उठला आणि दारात उभा राहून म्हणाला, दाराला लावायचं कुलूप आण बघू अगोदर. तो कुलूप घेऊन दारात उभा राहिला तशी तिनं भराभर आवरावर केली. आपली दोन पोरं घेऊन ती गडबडीने बाहेर पडली. बायको पोरं गाडीत बसल्यावर गड्यानं मालकाच्या हातात कासरा दिला आणि गाडी सुरू झाली. बाळा तात्याही खांद्यावर धोतर टाकून गाडी मागून चालू लागला. त्याला तसं मागून चालताना बघून गडी ओरडून म्हणाला, मालक, तात्यासनी गाडीत बसा म्हणा की. शिद्यानं गाडी उभी केली आणि मग मान मागं वळवून तो म्हणाला, तात्या बसायचं नाही वय गा?
नग, मी आपला मागणंच चालतो. का वज्ज होतंय वय गाडीला? पहिल्यागत सोसत नाही र गाडी म्हण. मग काय पळणार वय गाडी मागणं? बसा बसा गाडीत, काहीतरी तुमचं एक एक. तात्या गाडीत चढून बसला आणि गाडी पुन्हा सुरू झाली. वेशीतनं बाहेर पडल्यावर शिद्यानं विचारलं, तात्या किती कोस गा टाकळी इथनं? काहीतरी 5 कोस होईल की. आणि आज चांद कवासा उगवायचा? तात्यानं वर आभाळाकडे बघितलं आणि तो वर बोट करून शिद्याला म्हणाला, त्या त्या कोपऱ्यातला इचू दिसतोय का? हा हा. आणि इकडं ही ही की कुरी दिसतीय का? हा दिसतीय की. त्यो इचू असा असा इकडं जेव्हा येईल आणि ही कुरी त्या तिकडं जेव्हा जाईल तेव्हा चांद उगवायचा बघाच. म्हणजे वाडूळ आहे अजून. तर चांगली 3 कोसाची वाट वसरल. शिद्यानं बैल उचकले. घटका दोन घटकापूर्वीच गाडी बाजार करून आली होती. दबवल्याखेरीज बैलांचा पाय उचलत नव्हता म्हणून शिद्याचे हात सारखे त्याच्या शेपट्यांशी होते आणि तोंडाने तो सारखा उचकत होता. त्यातनही बैल मुरदाड बनून पाय उचलेनासे झाले म्हणजे तो दात खाऊन शिवी हसडायचा आणि फडाफड कोयंड्याचे आवाज व्हायचे. लांब सडक वादी अंगावर कडाडली की बैल चारी पायांवर उड्डाण घ्यायचे आणि गाडी चौक सुटायची. ती 5-6 मैलांची माळवाट गाडी धुरळा उडवीत कापू लागली. इस्त्याच्या खेंडागत जनावरांची अंग तापली, त्यांच्या तोंडाला दरदरून फेस झाला. कापसाच्या पेळीतून धागा निघावा तशी त्यांच्या तोंडातून लाळीची धार खाली लोंबू लागली. गाडीतल्या माणसांची तोंड धुरळ्याने भरून गेली. शिद्याच्या दोन्ही पोरांचे डोळे कचकचू लागले. गाडी खाचखळगे म्हणत नव्हती. दगड मुराही तिला दिसत नव्हता. मुरा आला की गाडी गरकन वळायची. धोंडा लागला म्हणजे चाक हातभर वर उचलून दणकन खाली आदळायचं. हा हा म्हणता 5-6 मैलाचा तो माळ तुडवून गाडी आडरानात घुसली. गचके खाऊन खाऊन अंग सुबकून निघू लागलं तसा बाळातात्या शिद्याला म्हणाला, पोरा जरा दमानं बाबा, आधीच अंधारानं काय दिसना नाही, तो खंडोबा नगो. हादरे बसू लागले आणि समोरची वाट दिसेनाशी झाली तशी शिद्यानं तापलेल्या खोडांचे कासरे खचून धरून गाडी आवरली. बैलांची उशी कमी झाली तरी चाक घोंड्यावर जाऊन पाळणा करंडायचा. शिद्याची बायको जीव मुठीत धरून पोरं सांभाळीत बसली. आता अंधार गडद झाला होता. डोळ्यातलं बोट घातलं तरी दिसत नव्हतं, पण हादरे जरा कमी झाले की शिद्या बैल दाबीत होता. त्याचं चित्त थाऱ्यावर नव्हतं. डोळे टाकळीकडे लागले होते. जीव सारा तिकडं गुंतला होता. असाच थोडा वेळ गेला आणि त्याला बोलकं करावं म्हणून सहज तात्यानं विचारलं, तुझ्या दादानं काय गटळ तर केलंय का र? खुळा तर नव्ह तात्या? ते का र?
दादा कशाला गटळ करतोय? का बक्कळ मिळवतोय की? भय, पर त्याला खर्च आहे की. पोरांची शाळा, दूध दुभतं व्हय नव. काय या खाय वय? त्यांच्या पैशाला तशा अशा चारीकडनं वाटा आहेत, मग कशाचं गटळ करतोय? यावर दोघांचं बोलणं कुचमलं. जिभा अवघडल्या. शिद्याच्या हातातले कासरे ढिले पडले. बैल आपल्या मनानं रेंगाळत चालले. शिद्याचं गाडीवर ध्यान नव्हतं. दादाच्या अनेक आठवणी त्याच्या मनात येत होत्या. तात्या त्याला म्हणाला, शिद्या गप कार. शिद्यानं एक उसासा सोडला आणि चिमणीगत एवढंसं तोंड करून तो तात्याच्या तोंडाकडे नुसतं बघत राहिला. मग तात्या त्याच्या पाठीवर हात फिरवत म्हणाला, पोरा धीर धर, मन खंबीर कर. तात्या धीर कसा धरायचा? पुढचं चितार डोळ्यामोरं उभं राहते, हात पाय गळल्यात माझं. आधार द्यावा म्हणून तात्या म्हणाला, पोरा तुझ्या दादानं कुणाचं वंगाळ केलं या म्हणून देव त्याचं वंगाळ करील. तात्या कशाला देव घेऊन बसलाईस? धाकटी रांगणारी पोरं देव घेऊन जातोया काय नाही? मग त्यांनी काय कुणाचं वाकडं केलं तर असते व्हय? तात्याचं बोलणं खुंटलं. शिद्या पुन्हा गप्प झाला. वाट अवघडली, वेळ जाईनासा झाला तसा तात्या म्हणाला, अरे बोल की, बोलत बोलत वाट तरी वसरल. शिद्या तोंड वर उचलून आभाळाकडे बघत राहिला आणि म्हणाला, तात्या एक गोष्ट विचारू? विचार की. माणूस मेल्यावर या आभाळातच चांदणी होऊन राहतोय नव्ह त्याचा जीव? तात्याची जीभ उचलली नाही. त्यानं शिद्याच्या पाठीवर आपला हात ठेवला आणि तो सुरकुतलेला थरथरणारा पंजा त्याच्या पाठीवरून फिरू लागला. फटक्याच्या शेमल्याने डोळे कोरडे करून शिद्या म्हणाला, तात्या दादागत भाऊ मला मागून मिळाला नसता. बाबा त्याला बी पुण्याई लागती या. वय तात्या, पर कुठं तरी कमी पडलंय ती आता. विषयाला फाटा फुटल्याखेरीज त्याची चिंता कमी होणार नव्हती म्हणून तात्या म्हणाला, वस्तीवर कुणाला जायला सांगितलंयस का नाहीस? त्याबरोबर शिद्याला कारवाणाच्या टोळीची आठवण झाली. तो दबकत म्हणाला, तात्या कारवाणानं पिकाबिकाला हात लावतील वय? वस्तीवर माणूस आहे नव? नाही तात्या, सरावण्या माळ्यावर जाईल, शेतावर कोण जाणार? सरावण्या मळ्यावर जाईल, शेतावर कोण जाणार? धीर देण्यासाठी तात्या म्हणाला, नसल कुणी तरी चालल म्हणा, शेजारी आमच्या शेतात राखण आहेच की. शिद्याची बायको मध्येच म्हणाली, म्हस बाहेर आहे का गोट्यात? मला विचारतीस व्हय? आलो तसा गाडी मागं वळवली मी, म्हस आत कवा बांधणार? तुला तर सूद असू नये एवढी. तात्या आपला उगाच म्हणाला, असू द्या, काय होतंय त्याला. यावर ती घाबरून म्हणाला, अहो असं कसं, कोण बी सोडून नेल जनावरला तर काय घ्या त्याचं. शिद्या रागानं म्हणाला, शानी आहेस, आता गप्प बस, जास्त बोलू न ग, काय तरी अपशकुनी बोलायची खोडच आहे तुला. सगळ्यांचंच बोलणं थांबलं. त्या शांत वातावरणात गाडीचाच तेवढा आवाज मोठ्याने ऐकू येऊ लागला.
प्रत्येकजण आपापल्या विचारात गढून गेला. म्हशीच्या काळजीनं शिद्याच्या बायकोचा जीव चुटपुट करू लागला. ती मध्येच उसासून म्हणाली, आता म्हस कुठली हाताला लागतीया? शिद्या मागं वळून आणि डोळे वटारून म्हणाला, का मुसकी घालू व्हय तोंडाला? असं म्हणून त्यानं बैलाच्या शेपट्या मुरगाळल्या. गाडी हिसके देत पुढे चालली. धुरळा उडू लागला. अशीच एक घटका गेली, दोन घटका गेल्या. मग शिद्याने वर आभाळाकडे बघून तात्याला विचारलं, तात्या, रात किच्ची झाली का? तात्याने थकलेले डोळे आभाळातली नक्षत्र शोधू लागले. आपली हलणारी मान तशीच वर करून त्यानं विचारलं, औसेची चांदणी कुठं दिसतीय का? ती का ती तिकडं मावळतीला टेकलीय नव्हा? मग तात्या म्हणाला, आता एवढ्यात चांद उगवल. कुरी आणि इचू कुठं दिसतात का तुला? तेच बघतोय. काय बघतोस ते बघ तिकडं खाली वळले. आता चांद उगवायला नेम झाला म्हणनास. एवढ्यात एक टिटवी आपला भेसूर आवाज काढीत डोक्यावरून पुढे निघून गेली. तिला बघून शिद्याच्या तोंडचं पाणी पळालं. तो कावराबावरा होऊन तात्याच्या तोंडाकडे बघून राहिला. तात्याही त्याच्या पाठीवर हात ठेवून म्हणाला, पोरा चल गुमान. पुढं बोलायला त्याची जीभ उचलली नाही. शिद्याला पुढची वाट दिसेना. हातातले कासरे तसेच पडून राहिले. त्याची हालचाल होईनाशी झाली आणि बैल आपल्या मनानं रेंगाळू लागले. औसेची चांदणी आणखीन थोडी खाली उकलली आणि चांद उगवून कासराभर वर आलेला दिसू लागला. माळ मागं जाऊन दोन्ही अंगांना हिरवीगार पिकं लागून लागली. पिकावरून वाहत येणारा गार वारा अंगाला झोंबू लागला. बाळातात्याच्या पिकलेल्या शरीरात हुडहुडी भरू लागली. शिद्याची पोरं पोटात पाय घेऊन आईला चिकटून बसली. थंडीनं त्यांच्या आईचं दाढवान वाजू लागलं. गाडी तशीच पुढे चालली होती. दूरवर दिसणारे दिवे जळत येत होते. झाडाच्या गर्दीत लपलेली गावं हळूहळू दिसून येत होती. उघडी वाट संपून गाडी पांदीला लागली होती. पांदीतला गारवा अधिकच झोंबू लागला. दोन्ही अंगाची घाणेरी चाकात अडकून वाजू लागली. त्यांचा एकसुरी आवाज कानात घुमू लागला. पांदीच्या दोन्ही अंगांना चिंच, आंबा, करंजी यांची डेरेदार झाडं लागू लागली. गाडीच्या त्या आवाजानं झाडावर विसावलेली पाखरं जागी होऊन पंख फडफडू लागली. साळुक्यांचे थवे कलकलू लागले. लपून बसलेला पिंगळा बोलू लागला. आता गाव जवळ आलं होतं. समोरच्या झाडाच्या गर्दीतून एखाद दुसरा दिवा स्पष्ट दिसत होता. चंद्राच्या प्रकाशात सारी सृष्टी उजळून निघाली होती. रात्रीच्या त्या शांत समयी गाव निवांत झोप घेत असलेलं दिसलं. घरांच्या आडव्या तिडव्या रांगा दिसू लागल्या. परड्यातला शेवगा आणि उंच वाढलेली नारळीची झाडं स्तब्ध उभी होती. कोणीतरी हातात अब्दागिरी धरून उभं आहे असं वाटत होतं. मध्येच एखादा जुना पडका वाडा गुडघे वर करून बसलेल्या जख्ख म्हाताऱ्यागत दिसत होता. काही जागी पांढऱ्या मातीच्या नुसत्या भिंतीच्या तेवढ्या तटागत उभ्या होत्या. एखादं कवटाचं नाहीतर बाभळीचं झाड त्यांच्या आश्रयाला उभं असलेलं दिसत होतं. मध्यभागी कुठल्यातरी एका देवालयाचं शिखर उंच मानेनं उभं होतं. चांदण्यांच्या त्या प्रकाशात त्याची सोनेरी कांती चमकत होती. गाडी आणखीन पुढे आली. पांदीची चिंचोळी वाट संपून पुन्हा थोडा रूंद खडीचा रस्ता लागला. हिरवी शेते मागं राहिली. समोरून कुत्र्यांचं भुंकणं ऐकू येऊ लागलं. महारवाड्यातल्या झोपड्या दिसू लागल्या. शिद्यानं गाडी उभी केली आणि कापऱ्या सुरानं तो म्हणाला, तात्या, हे कोणचं गाव? तात्या उठून उभा राहिला. किलकिल्या डोळ्यांनी त्यानं नीट वेध घेतला आणि तो म्हणाला, पोरा, काय खून पटनात र? तात्या, हे बत्ती शिराळं तर नव्ह? कशावरनं म्हणतो? ते देवळाचं शिखर दिसतंय नव्ह? मग तात्यानं आणखीन बारीक नजरेनं बघितलं आणि घाबऱ्या आवाजात विचारलं, पोरा, टाकवड तर मागं गेलं का? माझं काय ध्यान नव्हतं बा. बरं, तेरदाळ तरी गेलं का? मला कायच आठवण असं झालंय. मग म्हातारा पुन्हा समोर बघत उभा राहिला. देवळाचं ते शिखर दिसलं, तो उजव्या अंगावरचा पडका वाडा दिसला, डाव्या बागलेवरचा तो बुरुज दिसला आणि मग तो करुण स्वरात म्हणाला, शिद्या पोरा, गाडी भलतीकडे आणलीस तू. काय झालं का तात्या? मर्दा ही रुई नव्ह का? आणि मग टाकवड गा? ते राहिलं एका अंगाला. चांगला 3 कोसाचा फेरा घातलास तू. हे ऐकताच भांबावलेल्या शिद्याच्या हातातले कासरे एकाएकी गळून पडले. हातापायातलं वारच निघून गेलं. तोंडातली थुंकी वाळली आणि मान मागं बावकड्यावर टाकून तो तळमळून म्हणाला, तात्या, आता तोंडभेट तरी कशी होणार गा? आता मी दादाला कसा बघू? असं म्हणून तो बसल्या जागी मोडून पडला.